त्यांना म्हणलं होतं या, आता फोटो बघून त्यांना कळन कसं वाटतंय. त्यांना वाटलं असं आता जायला पाहिजे होतं आपण, असलं भारी व्ह्यू इथं. भीम म्हणून एक राक्षस होता, कुंभकर्णाचा पुत्र. तर त्याने काय केलं. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे वाजलेत 6:30 वाजलेत. तर आपण चाललोय भीमाशंकरला. कौशल पण आहे सोबत. खूप दिवसापासून प्लॅन चालू होता आपलं जायचं जायचं, पण कधी फायनल होत नव्हतं. आता फायनल होते. तर चला आता निघूया. गाडीवरचे कागद बिगद काढतो, सगळं घेतलेले. तर चलो 100 किलोमीटर जायचं आपल्याला. Okay. Ganpati Bappa Har Har
Morya. Mahadev.
No, I don't think you're here to stay. No, no, no. I just wanna be with you. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. I just wanna be with you. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. I just wanna dance all night, forget my problems, I might go insane. I don't really give a
तर नमस्कार मित्रांनो, वातावरण बघू शकता काय खतरनाक आहे तिकडं, फुल भारी नेचर आहे. आणि आम्हाला बाणेर हिंजवडीच्या साईडला खूप ट्रॅफिक लागलं, म्हणजे तिथं 15-20 मिनटं गेलं एवढं पण ट्रॅफिक. सर्व्हिस रोड यूज केला आणि पुढं आलो आणि लगेच निघून आलो. आता आपण 70-65 किलोमीटर राहिलं आपलं. वातावरण खूप छान आहे. जरा थांबलो होतो नाही का, पाय अवघडले होते म्हणून. या गाडीची सवय नाही. या गाडी आता नवीन घेतली, बघितली असेल तुम्ही स्टोरी बिरीला, NS 125. तर आपली गाडीची पहिली ट्रिप आहे एवढ्या लांब. आणि जरा भीमाशंकरला चाललो आहे आपण. चला पुढं कंटिन्यू करा, तुम्हाला सांगतो कसं कसं काय चाललं आहे. अजून नाश्ता करायला नाही, चांगलं दुकान बघून नाश्ता वगैरे करणार आहे. चला जाऊया आता आपण.
damn what they say. And now you know, now you know it. Hey, little lady said you feel the same, but I don't believe a word you say, 'cause I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. So tell me what you want, tell me how you want it. Tell me all the reasons that you're running away. I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. No, no, no. I just wanna be with you. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. I just wanna be with you.
I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you.
अभी आता जरा कौशलला नाही का टाके खाली करायचे होते म्हणून थांबलो आणि म्हणलं जरा इथले जरा तुम्हाला सिनेमॅटिक शॉट दाखवा माझे कसे देतात जरा आयफोनमध्ये क्वालिटीमध्ये कसं दिसते जरा सिनेमॅटिकमध्ये बघा जरा. सिनेमॅटिक्स बोलते, सिनेमॅटिक्स. टाके खाली केली आता लगेच भरतो काय टाकी?
जरा हात
आत्ताच टाके खाली केले.
हात होते रे.
हात धुते का? चॉकलेट दिसतोय पण तो ह्यामध्ये कसं काय रे?
क्वालिटी आहे.
बॉट आहे तू.
I just wanna dance all night, forget my problems, I might go insane. I don't really give a damn what they say. And now you know, now you know it. I feel like you're lying, trying to be real, but you seem so fake. I'm so over trying, trying to move on, but you're in my way. I'm so over trying, trying to move on, but you're in my way. I just wanna be with you, I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. I just wanna be with you, I just wanna be with you, yeah.
समोरचे डोंगर बघा कसलं खतरनाक वाटतंय, धुकं उतरलंय सगळं त्याच्यावरती आणि ते एक नंबर वातावरण झालंय. आता माझा गाडी चालवल्यामुळे आवाज कमी येत असेल पण नाही का, आता 50 किलोमीटर राहिले फक्त आपलं लोकेशन. तर चाललंय पुढं पुढं. चला कंटिन्यू करा तुम्ही, स्किप करू नका.
I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. I just wanna dance all night.
मित्रांनो हा व्ह्यू बघा काय कसला भारी झालेला आहे. इथं फोटो काढायला थांबलेलो आम्ही, मस्तपैकी फोटो वगैरे काढलेत. तर अजून जायचंय पुढं. तर जरा नाही का अवघडतोय या गाडीवरती, सवय नाही गाडी चालवायची, त्यामुळे जरा अवघडल्यासारखं होते थोडं थोडं. त्यामुळे मध्ये थांबतोय सारखं सारखं. वातावरण खूप छान आहे, फोटो खूप भारी आले आत्ता इथं. मित्रांना म्हणलं होतं या, आता फोटो बघून त्यांना कळन कसं वाटतंय. त्यांना वाटलं असं आता जायला पाहिजे होतं आपण, असलं भारी व्ह्यू इथं. आता परत पुढच्या वेळेला म्हणणार नाही कोणाला चला म्हणून, डायरेक्ट निघून जाणार. आणि मग परत विचारलं ना आम्हाला का नाही सांगितलं, म्हणून तुम्ही मागच्या वेळेला नव्हते आले, डायरेक्ट असं म्हणणार. आता आपण चाललोय ते भीमाशंकर ज्योतिर्लिंगामध्ये येतं, महादेवाचं मंदिर आहे. तर आपल्या पुण्यापासून 115 110 किलोमीटर आहे. तर ज्योतिर्लिंगामध्ये येतं आणि महादेवाचा मी खूप मोठा भक्त आहे. आणि म्हणलं सोमवारी गेलं तर खूप गर्दी असणार, शनिवार रविवार विकेंड असतो त्यामुळे तेव्हा पण गर्दी असणार. म्हणलं मधला वार धरला शुक्रवार, शुक्रवारी जाऊ म्हणलं. आणि खूप दिवसापासून ठरत होतं, सारखं कॅन्सल व्हायचं ठरायचं, कॅन्सल व्हायचं ठरायचं, पण ह्यावेळेस नाही का झालं कन्फर्म आणि निघालो. म्हणलं सकाळ सकाळ कसं रोड कसा निघून जातो कळत नाही. अजून नाश्ता पण केलेला नाही आहे, म्हणजे दुकानं बऱ्यापैकी उघडे आहेत पण नाही का असं बनवलेलं नाही आहे. आत्ता जस्ट उघडलं, तर आपल्याला थांबायला वेळ नाही, आपल्याला अजून अजून 40-50 किलोमीटर जायचं. त्यामुळं नाही का जिथं असं उघडं असेल कस्टमर आधीपासून दिसतील तिथं काहीतरी खातो आणि मग पुढं जातो. चला कंटिन्यू करा पुढं आणि तुम्हाला रोडचे नजारे दाखवतो. चलो.
Hey, pretty baby, am I in your way? 'Cause you walked out so fast yesterday. No, I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. So tell me what you want, tell me how you want it.
तर आता आपल्याला जाता जाता असा सुंदर धबधबा दिसलेला आहे ना, बघू शकता तुम्ही इथं. एक नंबर असा धबधबा दिसलेला आहे आपल्याला. मस्तपैकी सगळेजण थांबतात, एन्जॉय करतात तिथं. एक नंबर असा धबधबा आहे, लय भारी. एक नंबर सीन भेटलेला आहे आपल्याला जाता जाता. सर्वजण इथे थांबतात नाही का, पावतो बिवतो ते फोटो वगैरे काढतात ते.
I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. I just wanna dance all night, forget my problems, I might go insane.
आता इथे गाडी पार्क करून मस्तपैकी तिकडे झरा बघून आले. सर्वजण इथे थांबतात नाही का तिकडे जाण्यासाठी. इथं भरपूर 2-3 कॅब भरून आलेले आहेत लोक, तिकडे जातात ते नाही का. भीमाशंकरलाच आलेत ते पण. आणि हा इकडे काम 25 करतोय. त्या वेळा थांबलं सारखं सारखं मध्ये मध्ये. आता डायरेक्ट नाश्त्याचं बघू कुठेतरी, तिकडे जाऊ. आता 40 राहिले इथनं. चला आता नको टाइमपास, आता टाइमपास नको. आता ते झरा दिसला म्हणून राहून गेलं, राहुलं नाही आम्हाला, गेलो बघायला. आता चला बस झालं, सगळं झालं झरा बिरा, आता चला.
You're here to stay, no, no, no. I just wanna be with you. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. I just wanna be with you. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. I just wanna dance all night, forget my problems, I might go insane. I don't really give a damn what they say. And now you know, now you know it. I feel like you're lying, trying to be real, but you seem so fake. I'm so over trying.
Sudhir Vitthal Mungse यांचे मनापासून धन्यवाद, कारण की नाही का कुठंच आहे ना असे भीमाशंकरचे बॅनर वगैरे बोर्ड वगैरे डायरेक्शनसाठी रोड नाही आहेत. यांच्यामुळे नाही का मॅप चुकलं तरी यांच्यामुळे नाही का असं वाटतं आपण बरोबर आले. त्यामुळे यांच्या मनापासून आभार. त्यांनी सगळीकडे अशा प्रकारे लावलेले आहेत. आल्यापासून 3-4 दिवस ते पण मी दाखवलं नाही, आता म्हटलं दाखवावं तुम्हाला सगळ्यांना. यांच्या बॅनरमुळे नाही का खूप मदत होते आपल्याला यायला इथं, असं चुकल्यासारखं वाटत नाही. धन्यवाद सुधीर मुंगसे सर.
आता मित्रांनो ऍक्सिडेंट बघितला का तिथं? ड्रायव्हर म्हणजे त्यांचा मित्र होता कोण होता माहित नाही तो, आणि त्यांचे जे दोघं नवरा बायको कपल होते, तर त्यांची गाडी डायरेक्ट पलटी आली. मी व्हिडिओ टाकलाय बघा, डायरेक्ट खाली गेले ते. बरं झालं त्यांना लागलं नाही कोणाला, त्यांच्या समोर तिथं काही सांगितलं नाही. पण तुम्हाला सांगतो हळूहळू गाडी चालवा अशा एरियामध्ये. आणि बरं इथं घाट नव्हता, घाट असता डायरेक्ट गाडीचं कसं नुकसान झालं असतं, गाडीचं नुकसान जाऊ दे, माणसाचं काय झालं असतं. त्यामुळं निवांतमध्ये गाडी चालवा. आम्ही पण निवांतमध्ये चालले, 55च्या वर स्पीड नाही आपली, मोकळा रोड असेल तेव्हा तरच 55 आहे तरी पण. त्यामुळे तुम्ही पण कुठं पण जाताना हळूहळू गाडी चालवा आणि निवांतमध्ये जावा आणि एन्जॉय करा तुमचा ट्रिप. गाडी एवढी पळवा की तुम्हाला कंट्रोल होईल एवढी. चला आता मी पण गाडी चालवत चालवता बोलतोय, चला हळू स्पीड केली त्यामुळे बोलतोय, नाही तर तुम्ही म्हणसान तू गाडी चालवताना बोलतोय, नाही मी खूप हळू स्पीड केलेली आहे. चला कंटिन्यू करा आता.
I just wanna be with you. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. I just wanna dance all night, forget my problems, I might go insane. I don't really give a damn what they say.
सकाळपासून नाश्ता केलेला नाहीये, पण आहे ना असले व्ह्यू दिसतात त्यांना भारी भारी, त्यांनी बघूनच पोट भरते. आणि आता इथं थांबू वाटत होतं पण नको म्हणलं नाही का, आता थोडंसं राहिलं, थोड्यासाठी नको सारखं सारखं थांबून म्हणजे उशीर होईल, परत आपल्याला घरी जायचंय, त्यामुळं थांबत नाही. पण एक नंबर धबधबा होता, एक नंबर सीन होता, घेतलाय मी टाक. तर मित्रांनो आता मस्तपैकी नाश्ता झाला आपला. तर वडापाव खाल्ला तिथं, मिसळ होती, म्हणलं जर जवळ येईल, समोसा नको म्हणलं, तेल करून वाटलं लय. वडापाव घेतला आपला, समोसा म्हणलं म्हणजे मला लय तेल दिसलं, वडापाव घेतला. म्हणलं आता किती रुपयाला कितीला नाही, दोन दोन वडापाव आणले, काय नाही 15 रुपयाला वडापाव होता, चांगली होती टेस्ट वगैरे. तर जरा पोटात पडले. आता इथं 14 किलोमीटर आहे फक्त, डायरेक्ट आपल्याला destination, no stop, direct on the top. Okay continue. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया दमस मेरा, नमो नमो दी शंकरा भोलेनाथ शंकरा, सृष्टी भोलेनाथ शंभुवे शिवाय शंकरा, नमो नमो दी शंकरा भोलेनाथ शंकरा, सृष्टी भोलेनाथ शंभुवे शिवाय शंकरा. 8 किलोमीटर फक्त येतोय मी, आलोच. मंदिराच्या बाहेर आलोय, मस्त की पार्किंग केली आपली गाडी इथं 20 रुपये देऊन. आता कपडे बदलून भेटतो तुम्हाला. चला हर हर महादेव, चलो मंदिर में जाएंगे अभी. मस्तपैकी शर्ट बिर्ट घेऊन आलतो आम्ही तयारीत, कारण आम्हाला माहिती होतं अवतार इथपर्यंत नीट राहणार नाही. पांढरा शर्ट ते पण टू व्हीलरवर घालून येणं म्हणजे खूपच आवड आहे. आणि जर तुम्ही फोर व्हीलर आणले तर तुम्हाला तिकडेच पार्क करावं लागते. आम्ही आणले टू व्हीलर, त्यामुळे इथं आतमध्ये पार मंदिराच्या इथपर्यंत येऊ शकतो. फोर व्हीलर आणले तिकडे साईडला पार्किंग फुल झालेलं होतं. चला आता जातो, शर्ट बदललीत आम्ही, तर चलो.
हा, तर मित्रांनो, आता आपलं भीमाशंकरमध्ये दर्शन झालं. दर्शनाच्या लाईनीमध्ये जवळजवळ 2 तास गेले आमचे आणि आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड वगैरे नव्हतं, त्यामुळे त्या स्क्रीनवर जे डिस्प्लेवर दाखवत होते व्हिडिओ काढले घेतलेले आहेत, आपण टाकतो व्हिडिओमध्ये. आणि भीमाशंकरबद्दल एक सांगायचं होतं, भीम म्हणून एक राक्षस होता, कुंभकर्णाचा पुत्र. तर त्याने काय केलं, ब्रह्मदेवाची हे केली, तपस्या केली आणि ब्रह्मदेवाकडनं वरदान घेतले की मला कोणी मारलं तर मी मारणार नाही, कोणाकडनं हारणार नाही, अशी मला शक्ती दे. त्यांनी काय केलं, इथलं जे राज्य होतं म्हणजे भीमाशंकर जिथं आहे तिथं आधी जे राज्य होतं तिथल्या राज्याला राजाला हरवलं आणि त्याला कैद करून ठेवलं. तो राजा खूप मोठा शंकराचा भक्त होता. त्यांनी महादेवाची फुल हे केले नाही का, म्हणजे तपस्या केली, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय कितीतरी वर्ष केली. आणि मग त्या ह्याला कळलं, राक्षसाला कळलं, भीम राक्षसाला. तर त्याला सांगितलं नाही का की तो अजून तपस्या करतोय. मग त्याला मारण्यासाठी तो आतमध्ये गेला तलवार घेऊन. तलवार त्याने पिंडावरती मारली. पिंडावरती तलवार मारल्या मारल्या तिथं लगेच महादेव प्रकट झाले, कारण की त्यांचा भक्त होता ना तो, त्या भक्तासाठी, भक्ताचं रक्षण करण्यासाठी प्रकट झाले. आणि मग तेवढ्या तिथं नारायण आले. नारायण म्हणजे तुम्ही याला काहीच करू नका, तुमच्या नजरेत तेवढी ताकद आहे की हा इथंच भस्म होईल. मग महादेवाने फक्त त्याच्याकडे रागाने बघितलं आणि जागावर भस्म झाला. आणि मग तिथल्या लोकांचं असं म्हणणं होतं की महादेव तुम्ही इथंच राहा नाही का लोकांसाठी. तर मग तिथं ते स्थित झाले नाही का, मग तिथे मंदिर झालं भीमाशंकर, त्यामुळे त्या मंदिराचं नाव भीमाशंकर असं आहे. एवढंच आपल्याला माहिती होतं इतिहासाबद्दल. तर एवढी माहिती मी सांगितली. आणि आतमधलं काय दाखवलं नाही, खूप गर्दी, 2 तास लाईनीमध्ये थांबलो. तुम्ही पण या, मी लोकेशन बिकेशन टाकून देईन. आणि जेव्हा पण येत असाल तर तुम्ही ऑड दिवशी या, ऑड म्हणजे शनिवार रविवार असं येऊ नका, सोमवार तर येऊच नका, श्रावण महिन्यात तर खूप गर्दी आहे. तर ऑड दिवशी या, जमल तसं. आणि खूप चांगलं आहे, याचा निसर्ग तर खूप चांगला आहे, मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. आणि आता जातो काहीतरी खातो. आणि आत्ता वाजलेले आहेत बघा जवळजवळ 2 वाजलेत. आता निघतोय आम्ही इथनं. तर बघू आता घरी जायला किती वाजता ते, वारजे इथनं 100 किलोमीटर आहे अजून. तर चला कंटिन्यू करा, बघू काय खाल्लं खाताना दाखवतो. आता जायचं सरळ घरी जातो, चार्जिंग पण नाही फोनला. तर हा ब्लॉग मी जरा जेवढा चांगला होईल तेवढा करण्याचा प्रयत्न केला आहे. आता तुम्हाला आवडेल का नाही माहीत नाही, बघा समजून घ्या. खूप दिवसांनी ब्लॉग आलाय तर समजून घ्या तेवढं. आता येतील कंटिन्यू अशा आधीमध्ये. चला.
फायनली मित्रांनो वारजेमध्ये आले आता आपण. लय पाटण दुखती गाडी चालून चालून. आता चांदणी चौकाच्या पुढे आले. जायचंय घरी आता. घरी जाऊन ब्लॉग एंड करतो. चला.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.